चार गाडी एक दोन तीन चार. बिलाल शेठ बोले हे सत्याहत्तर पच्चीस हे पचास पचपन हे साठ दस पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चालीस पैंतालीस पचास पचपन एकदा बोलतो हे साठ पंच्याहत्तर पैंसठ पंच्याहत्तर पंच्याहत्तर अस्सी पंच्याऐंशी नब्बे रुपया तीन नव्वद पसंत एकोणऐंशी
शेतकरी मित्रांनो, सात हजार नऊशे रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, दुसरी पावती आहे सात हजार नऊशे रुपये.
तर पचास पैंसठ पचहत्तर पंच्याण्णव अवण्याची पाच अवण्याची पाच अवण्याची पाच रुपयाची ट्रिपिंग घेतो.
शेतकरी मित्रांनो, सात हजार नऊशे पाच रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
एकोणत्याहत्तर पाच.
शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे ऐंशी रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे साठ रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे.
किती मिळाले?
आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे प नव्याण्णव रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. मित्रांनो, सहा हजार सातशे पन्नास रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे पंचावन्न रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
माझ्या मंदिरासमोर
जायची गरजच नाही समजा इकडे जाऊ.
शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे पन्नास रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सहा हजार सातशे पंचवीस रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सात हजार नऊशे रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सहा हजार सातशे पंधरा रुपये फरदड कापसाचा भाव.